हॅलो, तर आज आपण मस्त असे पोहे करणार आहोत. पण त्या अगोदर जे नवीन असतील त्यांनी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला साहित्य बघूया. इथे पोहे घेतलेले आहेत, उभा चिरलेला कांदा एक घेतलेला आहे, दोन हिरवी मिरची बारीक चिरून, थोडेसे शेंगदाणे, मोहरी, बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्ता, मीठ आणि हळद घेतलेली आहे. तर चला सुरुवात करूया. पहिली स्टेज जी असते ती पोहे भिजवण्याची, ही एकदम महत्त्वाची अशी स्टेप असते, कारण की जर पोहे आपले व्यवस्थित भिजले नाहीत तर ते पोहे नीट होणार नाहीत. त्यामुळे भिजवण्याची ही स्टेप आहे ती तुम्ही चाळणीमध्येच भिजवा, म्हणजे ते अतिशय चांगले असे भिजतील. या प्रकारे मी भिजवून घेतलेले आहेत. आता तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया. एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाणसुद्धा पोह्यांना अगदी परफेक्ट लागतं, तरच पोहे मोकळे होतात. त्यानंतर थोडीशी मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडली की आपल्याला एक उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. तुम्ही यामध्ये लहान बारीक चिरलेला कांदासुद्धा घालू शकता. आता शेंगदाणे घालणार आहे, ते सुद्धा व्यवस्थितरित्या परतून घेणार आहे. आणि दोन मी हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, तिखट असल्यामुळे मी दोनच घेतलेले आहेत. त्यानंतर कढीपत्ता या प्रकारे व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायचं आहे. आता मीठ हे आपल्याला पोह्यांनाच लावून घ्यायचं आहे आपल्या टेस्टच्या अकॉर्डिंग, म्हणजे ते व्यवस्थित सगळीकडे लागतं. फोडणीमध्ये नाही घालणार आपण, पोह्यांनाच लावणार आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद घालणार आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थितरित्या मिक्स करून घेणार आहे. आता फोडणी आपली तयार झालेली आहे. यामध्ये आता पोहे ॲड करायचे आहेत आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. पोह्यांना जास्त असं हलवायचं नाही, अगदी हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे या प्रकारे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये पाव चमचा साखर घालायची आहे, याने आपल्या पोह्यांना खूप छान अशी टेस्ट येणार आहे. तुम्ही या पद्धतीने नक्की एकदा पोहे ट्राय करा, तुम्हाला सुद्धा खूप आवडतील. आता दोन मिनिटांसाठी मी झाकण ठेवलं होतं. त्यानंतर बघू शकता गरमागरम पोहे आपले तयार झालेले आहेत. अगदी मोकळे असे बाहेर जसे मिळतात आपल्याला त्या प्रकारे गरमागरम पोहे आपले तयार झालेले आहेत.
प्रत्येक शीत त्याचं मोकळं असं झालेलं आहे. आता त्यावर बारीक किसलेलं ओलं खोबरं, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक लिंबाची फोड. वा, किती छान दिसते बघा. या पद्धतीने तुम्ही पोहे ट्राय केले तर तुम्हालासुद्धा नक्कीच आवडतील.